ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षातून शिवसेनेत प्रवेश केलेले प्रदीप नाना पाटील यांच्या काँग्रेसमधून अखेर निलंबन करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर 6 वर्षासाठी निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती काँग्रेसचे शहराध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत दिली.
आणि हे प्रदीप नानाभाऊ पाटील, माजी शहराध्यक्ष काँग्रेस, यांनी लोकसभेमध्ये शिंदे गटामध्ये जो प्रवेश केला होता, त्या प्रवेशाच्या अनुषंगाने त्यांना कोणताही हक्क लाभत नाही इंदिरा भवनचं झेंडावंदन करण्यासाठी. असं असताना सुद्धा त्यांनी इंदिरा भवनचं झेंडावंदन केलं आणि हे पक्षविरोधी कारवाई केली असं आम्ही तक्रारी केल्यावरती आणि त्या तक्रारीची दखल घेण्यात आली माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी, यासाठी त्यांचं 6 वर्षासाठी निलंबन केलेलं आहे.
प्रदीप पाटील शिवसेना शिंदे गटात दाखल झाल्याने काँग्रेसच्या शहराध्यक्षपदी ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यामुळे स्वातंत्र्यदिनी इंदिरा भवन कार्यालयात काँग्रेस शहराध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार होते. मात्र वाद निर्माण झाल्याने हे प्रकरण पोलीस ठाण्यात पोहोचले. असं असताना प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली इंदिरा भवन कार्यालयात ध्वजारोहण पार पडलं. राष्ट्रीय सण असल्याने कार्यालयाच्या मालकीवरून वाद निर्माण होऊ नये यासाठी आपण दोन पावले मागे घेतल्याची प्रतिक्रिया सध्याचे काँग्रेस शहराध्यक्ष कृष्णा पाटील यांनी दिली. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त लावण्यात आलेल्या शिवसेना पक्षाच्या बॅनरवर प्रदीप पाटील यांचा फोटो होता. तसेच समोरच काँग्रेसतर्फे लावण्यात आलेल्या बॅनरवर देखील प्रदीप पाटील यांचाच फोटो प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासोबत झळकत होता. या बॅनरमुळे शहरात प्रदीप पाटील यांची काँग्रेस पक्षामध्ये घरवापसी होणार का अशी चर्चा शहरात रंगू लागली होती. परंतु आता या चर्चेला पूर्णविराम लागला आहे. Bureau report, Kalantar news, Ambernath.